मी Arun Ghodke, Shivchintan. जेजुरीच्या धडशी आणि गुरव मंडळीमध्ये उत्पन्नाच्या हप्त्याबद्दल भांडण सुरू होते. हे चिंचवडकरच्या देवांना समजले. त्यांनी गुरव आणि धडशी मंडळींना निवाड्यासाठी एकत्र बोलवले. देवाने धडशींचे अधिकार काढून गुरवांना देऊन टाकले. विरुद्ध गेलेल्या निकालास भिवून जाऊन पळून जाणाऱ्या धडशाने किल्ल्यात बंदी घातली. चिंचवडकर देवांना वाटले की आपण छत्रपतींचे गुरु, त्यामुळे हे अधिकार आपोआपच आपल्याला मिळाले आहेत. देवांच्या प्रतिष्ठेमुळे सिंहगडच्या किल्लेदारांनी त्यांच्या आज्ञेचे पालन केले. बंदीत टाकलेल्या धडशाने हे ज्या वेळेला महाराजांना कळाले त्यावेळेला महाराजांनी त्यांना विचारले, बंदीत टाकण्याचा तुम्हाला अधिकार काय? तुम्ही चाकर देवांचा की आमचा? एवढेच नव्हे तर चिंचवडकर देवांना शिवरायांनी स्पष्टपणे लिहिले की तुमची बिरदे आम्हास द्या व आमची तुम्ही घ्या. थोडक्यात तुम्ही छत्रपती व्हा आणि तुमची पूजा अर्चा आम्ही करतो, असा त्याचा अर्थ. चिंचवडकरांची प्रतिष्ठा, त्यांचा स्वधर्माबद्दल मान व सन्मान यापेक्षाही स्वराज्यातील शिस्त ही अत्यंत महत्त्वाची होती आणि ती पाळली गेली पाहिजे, असा शिवरायांचा दंडक होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.